सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे थांब थांब थांब. हा, एक मिनिट, एक मिनिट.
आज 22 तारीख आपल्या देशाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये लिहिणारा दिवस म्हणून देशभर साजरा होऊ लागला. अयोध्याला प्राणप्रतिष्ठा आहे, परंतु पुऱ्या देशामधल्या कानाकोपऱ्या, गाव, खेडा, वाडी, वस्ती, तांड्यामध्येही हा उत्सव साजरा करण्याचा या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार आमची सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि राम भक्तासोबत त्यांच्यासोबत चर्चा करून प्रत्येक मंदिराला आमच्या मतदारसंघामधल्या छोट्या गावाचा असेल, मोठ्या गावाचा असेल, त्या ठिकाणी आरतीपासून तर पूजापाठपासून तर धार्मिक विधी पूर्ण करू लागले. मी या तालुक्याचा आमदार या नात्याने, राज्याचा मंत्री या नात्याने सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो की हे साजरा करताना हे 10 दिवस आपण आपल्या यथाशक्ती गावागावामध्ये आपल्या शिवसेनेच्या वतीने आणि तमाम जनतेच्या वतीने मी परत एकदा सर्व रामभक्त बांधवांना शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.